नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण श्रावण महिन्यात करण्यात येणाऱ्या बुध बृहस्पती व्रताची माहिती आणि त्याची पूजाविधी याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. श्रावण महिना सुरू झाला असून वातावरणात एक नवीनच ऊर्जा आणि आनंद जाणवू लागला आहे. दिव्यांची अमावस्या झाली, श्रावणी सोमवार झाला, नवविवाहितांनी मंगळागौर देखील साजरी केली. आता आज आहे बुध बृहस्पती व्रताचा दिवस. सगळ्यांनाच माहीत आहे की श्रावण म्हटले की रोजचा दिवस खासच असतो. आठवड्यातील सगळेच वार विशिष्ट देवांना समर्पित असतात. सामान्यतः आपण आपल्या रोजच्या जीवनात बुधवार आपण साजरा करत नाही. अर्थात सोमवार शंकर देवाचा, मंगळवार गणपती बाप्पाचा, मात्र बुधवारला असे काही खास नसते. मात्र याच बुधवार वाराला श्रावणात अनन्यसाधारण महत्त्व आहे. श्रावणात बुधवार हा बुध बृहस्पती यांचा वार म्हणून साजरा केला जातो. श्रावणातील प्रत्येक बुधवारी बुधाची आणि गुरुवारी बृहस्पतीची म्हणजे गुरुची पूजा केली जाते. आता बहुसंख्य लोकांना याबद्दल माहिती नसेलच. आज श्रावणी बुधवार आहे, त्यानिमित्ताने जाणून घेऊया बुध बृहस्पती व्रताबद्दल आणि त्याच्या महत्त्वाबद्दल. श्रावण महिन्याच्या पहिल्याच दिवसां दिवशी अनेक घरांमध्ये जिवतीचा कागद देवघरात चिकटवून त्याची पूजा करण्याची परंपरा आहे. या जिवतीच्या फोटोमध्ये बुध बृहस्पती देखील असतात. यांचीच बुधवारी पूजा केली जाते. आता त्याचे पूजन कसे करावे आणि त्याची व्रतकथा पाहूया. बुध बृहस्पती व्रतासाठी बुध आणि गुरुचे चित्र, फोटो किंवा चंदनाने बालस्ती रेखाटून त्याची पूजा करण्याची पद्धत आहे. दररोज घरातील देवांची जशी पूजा केली जाते अगदी तशीच पूजा या बुध बृहस्पती यांची करायची असते. पूजा संपन्न झाल्यानंतर शेवटी नैवेद्य म्हणून दहीभात ठेवला जातो. बुध बृहस्पतीचे हे व्रत सात वर्षे केले जाते. धनसंपदा, बुद्धिचातुर्य, विद्याधन आदी गोष्टी या बुध बृहस्पती यांच्या पूजेनंतर आणि व्रतानंतर आपल्याला प्राप्त होतात. बुध आणि बृहस्पती यांची ही पूजा अनेक घरात पूर्वापार परंपरेने केली जाते. मनशांतीसाठी हे व्रत करणे अतिशय उत्तम आणि फायदेशीर मानले जाते. हे व्रत केल्यानंतर ज्यांना शक्य आहे त्यांनी गुरुजनांना भेटवस्तू द्याव्यात. खूप महाग मोठे काही न देता अगदी एखादे फूल, एखादे पुस्तक दिले तरी चालते. या पूजेमुळे मुलांनाही या पूजेची आणि परंपरेची माहिती मिळते आणि जाणीव होते. सोबतच ही परंपरा आणि त्याचे सातत्य देखील टिकून राहते.
आता आपण पाहूया बुधपूजन कसे करावे. सकाळी उठून स्नान केल्यानंतर भगवान शंकराला गंगाजल आणि शमीच्या पानांनी अभिषेक करावा. यानंतर पूजा करून या मंत्राचा एकवीस वेळा जप करावा. बुधवारी या मंत्राचा जप केल्यास आपल्याला शत्रूपासून मुक्ती मिळते. बुधपूजन करताना कोणता मंत्र म्हणावा? ओम पूर्व कपिमुखाय पंचमुख हनुमते सकल शत्रू संहराय स्वाहा. बृहस्पती मंत्र. देवनमच ऋषी गुरु कंचना सन्निभ बुद्धिभूतम त्रिलोकेशन तम नमामि बृहस्पतीम. गुरुवारी हा मंत्र पहाटे चार ते सहा वेळेत म्हणावा. बुध बृहस्पती पूजनाचे लाभ पाहूया. बुध पूजनामुळे सर्व इच्छित मनोकामना पूर्ण होतात आणि सुख लाभते. तसेच वैवाहिक जीवनात आनंद आणि गोडवा कायम टिकतो आणि वाढत राहतो. जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. व्रत करणाऱ्या व्यक्तीला आध्यात्मिक ज्ञान प्राप्त होते आणि त्या व्यक्तीची जगात वेगळी ओळख निर्माण होते. कामात त्या व्यक्तीला यश मिळते. ती व्यक्ती भय आणि तणावाशिवाय जीवन जगते. आता आपण पाहूया बुध बृहस्पती कथा. ऐका बुध बृहस्पतींनो, तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथं एक राजा होता. त्याला सात मुलगे होते. सात सुना होत्या. त्याच्या घरी रोज एका मामाभाची भिक्षेला जात. राजाच्या सुना आमचे हात रिकामे नाहीत म्हणून सांगत. असे पुष्कळ दिवस गेल्यानंतर त्यास दारिद्र्य आले. सर्वांचे हात रिकामे झाले. मामा भाचे पूर्वीप्रमाणे भिक्षेला आले. सर्व सुनांनी सांगितलं, असतं तर दिलं असतं, आमचे हात रिकामे झाले. सर्वात धाकटी सून शहाणी होती. तिनं विचार केला, होतं तेव्हा दिलं नाही, आता नाही म्हणून नाही. ब्राह्मण विनमुख जातात. ती त्यांच्या पाया पडली. त्यांना सांगू लागली, आम्ही संपन्न असता धर्म केला नाही ही आमची चुकी आहे. आता आम्ही पूर्वीसारखे होऊ असा काही उपाय सांगा. ते म्हणाले, श्रावण मासी दर बुधवारी आणि बृहस्पतिवारी जेवायला ब्राह्मण सांगावा. आपला पती प्रवासी जाऊन घरी येत नसल्यास दाराच्या पाठीमागं दोन बाहुली काढावी. संपत्ती पाहिजे असल्यास पेटीवर, धान्य पाहिजे असल्यास कोठीवर काढावी. त्यांची मनोभावे पूजा करावी. अतिथींचा सत्कार करावा, म्हणजे इच्छित हेतू पूर्ण होतात. त्याप्रमाणे ती करू लागली.
एके दिवशी तिला स्वप्न पडलं. ब्राह्मण जेवीत आहेत. मी चांदीच्या भांड्यानं तूप वाढत आहे. ही गोष्ट तिनं आपल्या जावांना सांगितली. त्यांनी तिची थट्टा केली. इकडे काय चमत्कार झाला. तिचा नवरा प्रवासाला गेला होता. त्या नगराचा राजा मेला. गादीवर दुसरा राजा बसवल्याशिवाय प्रेतदहन करायचं नाही म्हणून तेथील लोकांनी काय केलं? हत्तीणीच्या सोंडेत माळ दिली व तिला नगरीत फिरवलं. ज्याच्या गळ्यात माळ घालेल त्याचा राज्याभिषेक होईल अशी दौंडी पेटवली. हत्तीणीनं ह्या बाईच्या नवऱ्याच्या गळ्यात माळ घातली. मंडळींनी त्याला हाकलून दिलं. पुन्हा हत्तीत फिरवली. पुन्हा त्याच्याच गळ्यात माळ घातली. याप्रमाणे तीनदा झालं. पुढं त्याचाच राज्याभिषेक केला. नंतर त्यानं आपल्या माणसांची चौकशी केली तेव्हा ती अन्न अन्न करून देशोधडीस लागल्याची खबर समजली. मग राजानं काय केलं? मोठ्या तलावाचं काम सुरू केलं. हजारो मजूर खपू लागले. तिथं त्यांची माणसं आली. राजानं आपली बायको ओळखली. मनामध्ये संतोष झाला. तिनं बुध बृहस्पतींच्या व्रताची व स्वप्नाची हकीकत कळवली. देवानं देणगी दिली, पण जावांनी थट्टा केली. राजानं ती गोष्ट मनात ठेवली. ब्राह्मण भोजनाचा ताट केला. तिच्या हातात चांदीचं भांडं दिलं. तूप वाढू लागले. ब्राह्मण जेवून संतुष्ट झाले. जावांनी ते पाहिलं. त्याचा सन्मान केला. मुलं बाळं झाली. दुःखाचे दिवस गेले. सुखाचे दिवस आले. जशी त्यावर बुध बृहस्पतींनी कृपा केली तशी तुम्हा आम्हावर करोत. ही साठा उत्तराची पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.